नमस्कार, SMR न्यूजच्या हेडलाईनमधून महत्त्वाची बातमी. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत कंत्राटी आरोग्य कर्मचाऱ्यांचा 23 दिवस चाललेला बेमुदत संप अखेर संपुष्टात आला आहे. 19 ऑगस्टपासून सुरू असलेल्या या संपाचा शेवट आज 10 सप्टेंबरला आनंदात झाला. आरोग्यमंत्र्यांशी झालेल्या चर्चेनंतर कर्मचाऱ्यांचा तब्बल 13 मागण्या मान्य करण्यात आल्या आहेत. यात वार्षिक वेतनवाढ, विमा सुरक्षा, HR policy सुधारणा आणि कामाच्या अटीमध्ये बदल यांसारख्या महत्त्वाच्या बाबींचा समावेश आहे. संपामुळे जिल्ह्यातील आरोग्य सेवा काही प्रमाणात विस्कळीत झाली होती. मात्र आता मागण्या मान्य झाल्याने कर्मचाऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. या निर्णयामुळे आरोग्य सेवेतील कंत्राटी कर्मचाऱ्यांचा उत्साह वाढला असून रुग्णसेवेलाही गती मिळण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. अमरावतीत झालेल्या या सकारात्मक घडामोडीमुळे इतर जिल्ह्यातील कर्मचाऱ्यांनाही नवी ऊर्जा मिळाली आहे.
नमस्कार, मी मोनाली खांडेकर. 19 ऑगस्टपासून एकत्रीकरण समितीच्या अधिपत्याखाली सर्व कंत्राटी कर्मचारी यांनी कामबंद आंदोलन पुकारलेले होते आणि आज आंदोलनाचा जवळपास 23वा दिवस आमचा. काल झालेल्या आरोग्यमंत्री साहेबांच्या बैठकीनुसार आम्हाला ज्या आमच्या 13 मागण्या होत्या त्या आम्हाला आरोग्यमंत्री साहेबांनी कबूल केल्या आणि लेखी स्वरूपात दिल्या. त्याबद्दल मी त्यांचे मनस्वी आभार व्यक्त करते आणि आमच्या संपाला 100% यश मिळालं असं मी सगळ्या कर्मचाऱ्यांच्या वतीने सांगू इच्छिते. आणि आम्ही आज संपाचा शेवट गोड झाला त्या अनुषंगाने आम्ही गुलाल उधळला, फटाके फोडले, कर्मचाऱ्यांचे लाडूच्या आणि तोंड गोड केले. असा आम्ही आमच्या आंदोलनाचा शेवट केला. आम्हाला आरोग्यमंत्री साहेबांनी 15% पगारवाढ दिली. जो जुन्या नवीन कर्मचाऱ्यांमध्ये तफावत, पगारामध्ये तफावत होती, तो तफावतीचा मार्ग आमचा सुकर झाला. बदली धोरण मान्य केले, लॉयल्टी बोनस लागू केलं आणि जे एक वेळ समायोजनाबाबत जी आमची मुख्य मागणी होती तर ती खूप चांगल्या प्रकारे आमची सोडवल्या गेली आहे. जे राज्यातील 13,400 काहीतरी कर्मचारी 10 वर्ष पूर्ण झालेले होते, तर ती त्या सर्व कर्मचाऱ्यांना एक वेळचा न्याय म्हणून, एक वेळची विशेष बाब म्हणून समायोजन करण्याचे आरोग्यमंत्री साहेबांनी लेखी स्वरूपात आम्हाला दिले.
मी सर्वप्रथम आरोग्यमंत्री साहेबांचं सर्वप्रथम धन्यवाद करते. हा आमचा एकटीचा विजय नसून हा संपूर्ण महाराष्ट्रातील NHM कर्मचाऱ्यांचा एकत्रीकरण समितीचा विजय आहे. यामध्ये आम्ही धीर सोडला नाही, तो सातत्य ठेवला, म्हणूनच हा आमचा सर्वांचा आज विजय झालेला आहे.
अधिक अपडेटसाठी SMR न्यूजशी जोडलेले राहा. धन्यवाद.